उद्धव शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी रविवारी धनेगाव येथे शिवसेना शिंदे गटाच्या उद्धव शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला यावेळी हेमंत पाटील आमदार आनंद भोंडारकर व शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पंधरा वर्षापासून माननीय उद्धवराव पाटील शिंदे हे शिवसेनेचा या भागात राहून काम करतायत गेल्या तीस वर्षापासून आमच्या बरोबर आहेत आणि पंधरा वर्षापासून या ठिकाणी त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये त्यांचं कार्यालय सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात आज या निमित्तानं सुसज्ज असं कार्यालय त्यांनी उघडलेलं आहे मनापासून त्यांना सुसज्ज शुभेच्छा देतो आणि निश्चितच या भागामध्ये शिवसेना जिवंत ठेवण्यामध्ये त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे त्यांना शुभेच्छा देतो अनेक ठिकाणची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि नगरपालिकेमध्ये आपण बघता की माननीय आमचे युतीचे आमचे नेते आणि अशोक चव्हाण यांच्याकडे आमचे तिन्ही आमदार गेले होते आणि त्यांनी केवळ वीस टक्के जागा मागितल्या होत्या परंतु दोनदाही तिन्ही तिन्ही आमदार गेले त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळं अनेक ठिकाणी युती तुटलेली आहे परंतु राष्ट्रवादीचे नेते प्रताप पाटील चिखलीकर यांनी काही ठिकाणी प्रतिसाद दिल्यामुळं त्यांच्याबरोबर काही ठिकाणी युती आहे नंतर अंगोलीला मी जाणार आहे आणि या संदर्भामध्ये आता एबी फॉर्म तो मला तो अटप झालेला आहे आणि निश्चित सर्व शिवसैनिकांना न्याय मिळेल शिवसेनेचे तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हेमंतराव पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे आणि उद्धव पाटील यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे उद्धव पाटील शिंदे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता त्यांनी कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे आणि हे कार्यालय लोकांच्या सेवेसाठी कार्यालय आहे या ठिकाणी पूर्वी सुद्धा उद्धव पाटील शिंदे यांच्या माध्यमातून लोकांच्या अडी अडचणी या ठिकाणी सुटत होत्या परंतु आता एक कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या अडी अडचणी मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहेत त्यामुळं उद्धव पाटील शिंदे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो जे काही आपण गेल्या पाच वर्षामध्ये या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विकास रखडलेला होता त्या विकासाला चालना देण्यासाठी जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यावरती विश्वास या ठिकाणी टाकला आणि त्याला आज एक वर्ष झालेलं आहे आपण पाहता मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि मी सर्वसामान्यातला माणूस आहे त्यासाठी सर्वसामान्यांच्या जे काही अडीअडचणी अडचणी आहेत ते सोडवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी करतोय आणि आपण पाहत आहे की एक वर्षामध्ये अनेक विकासात्मक गोष्टी या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत आणि पुढच्या काळात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा एक वेगळा चेहरा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे बरेच दिवसापासून माझ्या कार्यालयाचं मी जवळपास चार ते पाच वर्ष झालं या पदावर हे काम करीत आहे तालुका प्रमुख पदावर कारण का माझा बरेच वेळेस आज माग पुढे होत होत गेलं कारण गेल्या वेळेस आमदारकीचे इलेक्शन लागले तर आम्ही त्यावेळेस तालुका प्रमुखचं कार्यालय माझं इथंच होत माझं उद्घाटन सोहळा झाला नव्हतं इथूनच आम्ही पूर्ण आमदार या निवडणुकीची तिथूनच आम्ही पूर्ण रण पुण्या दक्षिण तालुका प्रमुख मतदारसंघाची आम्ही इथूनच पार पाडलेली तुम्ही नक्की सह दक्षिण हे शिवसेनेचा बाले किल्ला आहे तुम्ही बघण्याचा असाल या विधानसभेला आम आमदार भोंडारकर आम साहेब यांनी घरघोस मताने निवडून आले कारण का हे तर पहिल्यापासून वेळेस सुद्धा हे मतदारसंघ शिवसेनेचाच होता आणि याच्या पुढे पण शिवसेनेचा मतदारसंघ होता माझ्या पत्नीसाठी मी उमेदवारी मागत आहे आणि पक्षाने मला जर जबाबदारी दिली आणि मी नक्कीच या जबाबदारी या जबाबदारीच नक्कीच सोनं करण्यासोर आण माझा विकास आम्ही लोकांच्या गोरगीच्या जनतेचे पहिल्यापासून काम करीत आहे याच्यापुढे मी गोरगी जनतेचं काम करीत आहे गेल्या तीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून मी पक्षात आहे आणि अगदी अनेक अडचणी समोर जनतेच्या गेल्या आहेत आणि पर्सनल सोडलेल्या आहेत प्रमाणे म्हणजे आमच्या धनेगावामध्ये मुस्लिम मोठार आहेत कारण का ते आम्हाला भावासारखे आहेत कारण का आम्ही मिळून मिळून आम्ही चढतो असं कधी जाती हो काही आम्ही करत नाही गावातला माणूस म्हणला आम्ही सहकार्य करतो गेले दोन ट्रमजार आम्ही ग्रामपंचायत सदस्य त्या मुस्लिम वॉर्डामधून आहे